डॉक्टर सुरेश खाडे यांच्या पाठपुराव्यातून म्हैसाळ प्रकल्प कार्यान्वित म्हैसाळ योजना अखेर सुरू मिरज पूर्व भागाला मिळाला जीवनदायी दिलासा मिरज पूर्व भागासाठी जीवनदायीने ठरणाऱ्या म्हैसाळ योजनेचे पाणी अखेर आज दिनांक सहा डिसेंबर रोजी चालू करण्यात आले आहे यामुळे पाणी टंचाईने त्रस्त असलेल्या भागाला मोठा दिलासा मिळाला आहे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून ही योजना पुन्हा कार्यान्वित करण्यात आली आहे पूर्व भागातील काही गावांमध्ये पाणीटंचाई जाणवू लागल्यामुळे स्थानिक पदाधिकाऱ्यांनी डॉ खाडे यांना निवेदनाद्वारे या समस्येची माहिती दिली होती योग्य वेळी पाणी आले तर शेती वाचेल या उद्देशाने त्यांनी तातडीने पाणी सोडण्याचे नियोजन केले पाण्याच्या प्रवाहाचा शुभारंभ माळकरी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला यावेळी भारतीय जनता पक्षाचे भाजप मिरज पूर्व भागातील आरग बेडक लिंगणूर खटावसह सर्व गावातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते म्हैशाळ योजनेचे पाणी सुरू झाल्याने आता परिसरातील शेती आणि नागरिकांना मोठा आधार मिळणार आहे यामुळे शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण आहे आज चालू वर्षाचं चा... महिषाचं चा आवर्तन हे चालू करण्यासाठी आम्ही सगळे इथं जमलेलो आहोत काही ठिकाणी ठराव काही ठिकाणी मागणी होते की आता पाणी कमी पडते पाणी सोडायला पाहिजे अशी एक तक्रार माझ्या कानावर आली होती पण आमचंही प्रत्येक वर्षाचं प्लॅन डिझाईन असतं आता पाच चार वेळा आमदार झालो होतं पण एवढे पंचवीस वर्षीचा आमदार आहे पण शेतकऱ्यांना कुठल्या वेळी पाणी पाहिजे कुठल्या वेळी थांबलं पाहिजे कुठल्या वेळी चालू केलं पाहिजे ह्या माध्यमातून आम्ही अभ्यास केला आणि डिसेंबर इनपर्यंत तसं तसं पाणी जरुरी जानेवारीच पडते पण डिसेंबर इनपर्यंत जर आपण चालू केली आहे पंप तर ज्या वेळेला शेतकऱ्याला जरूर पडेल तोपर्यंत पाणी कॅनरमधून प्रेशर नाही त्या शेतापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था होते ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही मैशाच्या पहिल्या टप्प्यातून आम्ही पंप चालू केले दोन पंप चालू केले अधिकाऱ्यांनी सांगितलं की जसे जसे मागणी तसं आपण मारू इथं चोवीस फोव आपण चालू करू शकतो चोवीस फो आपल्याला तयार होतं त्यामुळे पाण्याची कमतरता पडणार नाही पाणी आता कळणा वारणा आणि नदीत पाणी पण भरपूर आहे त्यामुळे पाण्याची येणार नाही आहे त्यामुळं शेतकऱ्यांच्या मागणी व्यतिरिक्त त्यांच्या सुविधा अगोदरच त्यांना देणं हे आमचं लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि ते आम्ही करण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे आणि आज मागणी नाही आहे पण विरोधकांना पण आम्ही त्रास दिला नाही मोर्चे करा आंदोलन करा काय करा मग पाणी सोडा त्याच्या अगोदर पाणी सोडले त्यामुळं विरोधकांना शांतता राखा व्यवस्थित करा त्यांचा स्वास्थ्य बघण्याची भूमिका त्यामुळे उगाच आंदोलन करण्यात काय अर्थ नाही आहे पण त्यांना मी मोका दिला नाही कारण मोका देऊन करण्यात काय आमच्या आम्हाला प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरमध्ये अर्थ येणार नाही कारण हे माहीत शासन शेतकऱ्याच्या पाठीशी ठाम उभा हे आम्ही दाखवून दिलं कालच राधाकृष्ण विखे पाटलाशी मी बोललो साहेब म्हणले मी दुपारी सही केली आहे त्यामुळे उद्या तुम्ही बटन दाबान पाणी चालू करा त्याने आदेश दिले त्यामुळे आजच्या सहा तारखेला आम्ही हे आवर्तन चालू केलेलं आहे निश्चित आवर्तनचा उपयोग सगळ्या जत असेल कोटे मंग तासगाव असेल आणि आमचं मिरज असेल या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल अशी मला आशा वाटते निश्चितच पाणी भरपूर आहे पंप भरपूर आहेत त्यामुळे शेतकऱ्यांना चिंता करायची नाहीये आता पाणी आपल्या बांधाला पोचलेलं आहे आणि पोचेल त्यामुळे निर्मळ आनंदात राहून शेतीवाडी करून सगळं कुटुंब गाव आपण ཁས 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 ཁས